श्री स्वामी समर्थ. कधी कधी आयुष्य अशा वळणावर येतं जिथं सगळा अंधार दाटलेला वाटतो. नकारात्मकता आपल्याला चारही बाजूनी घेरते. आपल्या मनात असं वाटते की आपण सुरक्षित नाही आहोत. आपले विचार, आपले निर्णय या सगळ्यांवर या भावनेचा परिणाम होऊ लागतो. आपल्याला आपल्या अस्तित्वावर शंका वाटू लागते. तीच वेळ असते जेव्हा आपल्याला वाटतं की सगळं काही संपलं. पण आज मी तुम्हाला अशा दोन गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला फक्त या वाईट काळातच नाही तर संपूर्ण आयुष्य बदलण्यासाठी मदत करतील. गोष्ट क्रमांक 1, प्रत्येक कठीण काळामध्ये एक शिकवण दडलेली असते. तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा आपल्याला फक्त दुःख आणि त्रास दिसतो. पण जरा शांतपणे विचार केलात ना, पण प्रत्येक संकटात तुम्हाला एक धडा नक्कीच दिसेल. एक छोटीशी गोष्ट ऐका. एक लहान मुलगा होता. त्याला खूप मोठा क्रिकेटर बनायचं होतं. त्याने ठरवलं की तो रोज सराव करेल. पण जेव्हाही तो मॅच खेळायचा तेव्हा तो हरायचा. प्रत्येक वेळी हरल्यावर त्याची आई त्याला समजावायची, बाळा काळजी करू नकोस, ही तर शिकण्याची संधी आहे, शिकत राहा. आई म्हणायची, हा शिकण्याचा काळ आहे. आणि मुलाला वाटायचं हा किती कठीण काळ आहे. त्याला आईचं बोलणं सुरुवातीला पटलं नाही. त्याला फक्त हरल्याचंच दुःख व्हायचं. पण एक दिवस सतत हरल्यानंतर त्याने विचार केला, कदाचित आई बरोबर बोलते. त्या दिवशी त्याला जाणीव झाली की प्रत्येक हारात आपल्याला चुकामधून शिकण्याची संधी दडलेली असते. त्याने आपल्या खेळाच्या पद्धतीत सुधारणा केली आणि एक दिवस तो मॅच जिंकला. त्या दिवशी तो शिकला की हारायला कधीच घाबरायचं नाही, कारण प्रत्येक हार आपल्याला काहीतरी नवीन शिकवून जाते. तुम्ही थॉमस एडिसन याचं नाव ऐकलं असेल. लाईट बल्बचा शोध लावण्यापूर्वी ते 10,000 पेक्षा जास्त वेळा अयशस्वी, पण प्रत्येक अपयशानंतर त्यांनी हे नाही मानलं की ते कधीच यशस्वी होणार नाहीत. उलट ते म्हणाले की मी बल्ब न बनवण्याचा आणखी एक नवीन मार्ग शिकलो आहे. आणि याच शिकवणीच्या जोरावर त्यांनी जगाला प्रकाश दिला. लक्षात ठेवा, प्रत्येक संकट, प्रत्येक दुःख, प्रत्येक अपयश आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी येत असतं. स्वामी आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठीच तर या परीक्षा घेतात. म्हणून माझी पहिली गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक वाईट वेळेमागे एक धडा, एक शिकवण दडलेली असते. गोष्ट क्रमांक 2, प्रत्येक अंधारानंतर प्रकाश नक्कीच येतो. हे सत्य आहे जे तुम्हाला वाईट काळातून बाहेर पडण्यासाठी प्रचंड प्रेरणा देईल. जेव्हा तुम्ही कठीण काळातून जात असाल तेव्हा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हा अंधार कायमचा नाही. जशी प्रत्येक रात्रीनंतर सकाळ होतेच, तसंच प्रत्येक वाईट काळानंतर चांगला काळ हा येणारच. एक शेतकरी होता. आपल्या शेतीत खूप आनंदी होता. पण एका वर्षी पाऊसच पडला नाही आणि त्याचं सगळं पीक सुकून गेलं. तो खूप हताश झाला, पण तो खचला नाही. त्याने हिंमत नाही हारली. त्याने विचार केला, आज अंधार आहे पण उद्या नक्कीच उजाडेल. त्याने दुसऱ्या शेतकऱ्यांसोबत मिळून शेती करण्याच्या नवीन पद्धती शोधून काढल्या. पाण्याची बचत कशी करायची हे शिकून घेतलं आणि पुढच्या वर्षी त्याने दुप्पट पीक काढलं, कारण त्याला विश्वास होता की हा काळ बदलेल. माझा एक मित्र नोकरीसाठी खूप प्रयत्न करत होता. अनेक मुलाखती देऊनही त्याला अपयश येत होतं. तो पूर्णपणे तुटून गेला होता. तो मला म्हणाला, मला नाही वाटत की मी आयुष्यात काही करू शकेन. मी त्याला फक्त एकच वाक्य बोललो, मित्रा, तुला फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. लक्षात ठेव, स्वामी नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या मित्रांच्या काळजाला ती गोष्ट लागली. जेव्हा स्वतःवर आणि आपल्या स्वामींवर विश्वास असतो ना, तेव्हा माणूस अशक्य गोष्ट शक्य करून दाखवतो. तो झपाटल्यासारखा कामाला लागला. त्याने प्रचंड मेहनत केली आणि आज तो एका खूप मोठ्या कंपनीत चांगल्या पदावर काम करत आहे. म्हणून जेव्हाही वाईट वेळ येईल तेव्हा या दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक, या काळातून मला काही शिकायचं आहे. हा काळ मला कोणता धडा देत आहे? आणि दोन, हा काळ कायमचा नाही. प्रत्येक रात्रीनंतर सकाळ होतेच. चांगला काळ नक्की येणार आहे. जेव्हा तुम्ही दुःखात असाल तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही एकटे नाहीत. तुमच्यासोबत तुमचे कुटुंब आहे, तुमची स्वप्न आहेत, तुमचे ध्येय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः आहात. आणि जेव्हा स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे तेव्हा घाबरायचं कशाला? आयुष्यातील संकट तुम्हाला तोडू शकत नाही जर तुम्ही त्यांच्याकडून शिकलात आणि त्यांचा सामना केलात. स्वतःची काळजी घ्या, नेहमी आनंदित राहा आणि इतकी मेहनत करा की वाईट काळालाही तुमच्या समोर झुकावं लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुम्ही कमेंट पण करू शकता आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.